26 जानेवारी प्रजासत्ताक दिनी शहरात मोठा उत्साह आणि जल्लोषाचे वातावरण राहणार आहे. मात्र गर्दीमुळे दुर्घटना होण्याची शक्यता नाकारता येत नाही. वाहतूक पोलीस प्रशासनाने शहरातील सर्व उड्डाणपूल सकाळी 6 वाजतापासून तर दुपारी 12 वाजेपर्यंत बंद ठेवण्याचा निर्णय घेतला आहे. 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनाच्या पार्श्वभूमीवर शहरातील वाहतूक व्यवस्थेकरिता महत्त्वपूर्ण सूचना जारी करण्यात आल्या आहेत. येणाऱ्या काही तासांमध्ये मोठ्या गर्दीमुळे वाहतूक व्यवस्थेतील विशेष योजना लागू होणार आहेत.
26 जानेवारी 2025 संपूर्ण भारतात तसेच amravati शहरात 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन हा संपूर्ण हर्षोल्लासात साजरा करण्यात येतो. सर्व अमरावतीकरांना 26 जानेवारी प्रजासत्ताक दिनानिमित्त खूप खूप शुभेच्छा आणि संपूर्ण amravati शहरातील नागरिकांना विनंती करण्यात येते की उद्या सर्व उड्डाणपूल जे amravati शहरात राजकमलचा उड्डाणपूल आहे, राजापेठचा उड्डाणपूल आणि गाडगेनगरचा उड्डाणपूल, हे तीनही उड्डाणपूल सर्व प्रकारच्या वाहनांना बंद करण्यात आलेले आहे. सकाळी 6 ते 12 वाजेपर्यंत, दुपारी 12 वाजेपर्यंत तरी कुठल्याही वाहन चालकांनी उड्डाणपुलावरून वाहन नेण्यात येऊ नये. तसेच सकाळी 6 ते 12 दरम्यान आपले सर्व शाळेचे लहान मुले आणि नागरिक हे उत्साहात असतात आणि त्यामुळे अपघात म्हणजे स्पीडमध्ये वाहन चालवल्यास, रॅश ड्रायव्हिंग केल्यास त्यामुळे अपघात होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तरी सर्व चालकांना विनंती करण्यात येते की वाहन हे कमी स्पीडमध्ये आणि शिस्तीत कायद्याचं पालन करून चालवण्यात यावं, जेणेकरून कुठलाही अपघात किंवा सार्वजनिक कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही. अशा पद्धतीने वाहन चालवावे. हेल्मेट, सीटबेल्ट हे सगळ्या प्रकारचा वापर करावा आणि यानंतर शहरात रॅश ड्रायव्हिंग आणि कर्कश हॉर्न, सायलेन्सर वाजवणाऱ्या वाहनांवर नियमित कारवाई करण्यात येणार आहे.
76व्या प्रजासत्ताक वर्धापन दिनानिमित्त संपूर्ण देशभर 26 जानेवारीला मोठा उत्सव साजरा करण्यात येणार आहे. प्रजासत्ताक दिनाचा दिवस हा संपूर्ण भारत देशाकरिता आनंदाचा आणि राष्ट्र सण म्हणून साजरा करण्याचा दिवस आहे. या निमित्त amravati शहरातील संपूर्ण उड्डाणपूल या दिवशी बंद राहणार आहेत. वर्दळ मोठ्या प्रमाणात राहणार आहेत आणि संपूर्ण शहरामध्ये जल्लोषाचं वातावरण राहणार आहे. या निमित्त पोलीस प्रशासनाने या दिवसाची सुद्धा सतर्कता बाळगली आहे आणि वाहतूक प्रशासनाने amravati शहरातील राजकमल, राजापेठ यासोबतच सर्व उड्डाणपुले 26 जानेवारीच्या पहाटे 6 वाजतापासून तर 12 वाजेपर्यंत बंद करण्यात येणार आहेत. दर्शकांनो, ही उड्डाणपुले सकाळी 6 ते 12 पर्यंत फक्त दुचाकी चालकांकरिताच नव्हे तर संपूर्ण वाहन चालकांकरिता ही उड्डाणपुले 6 वाजतापासून तर 12 वाजेपर्यंत बंद राहणार आहेत. त्यामुळेच या आपण संपूर्ण नागरिकांनी, वाहन चालकांनी या प्रकरणाची आणि या माहितीची आपण दखल घेणे अतिशय आवश्यक आहे. सकाळी दुपारपर्यंत मोठी वर्दळ आणि जल्लोषाचं वातावरण असते, त्यामुळे कोणता अपघात होऊ नये याची सतर्कता आणि मोठी या ठिकाणी संपूर्ण वाहतूक प्रशासनाने दखल घेतलेली आहे आणि याकरिताच संपूर्ण उड्डाणपुले 26 जानेवारीच्या पहाटे 6 वाजतापासून तर 12 वाजेपर्यंत बंद राहणार आहेत. त्यामुळे शहरामध्ये उड्डाणपुलावर कोणतीही दुर्घटना घडू नये याची सुद्धा सतर्कता बाळगलेली आहे. कॅमेरामन दिलीप जोंदासह राजेश सोनारे, पात्रा, सिटी न्यूज, amravati. 26 जानेवारीला शहरातील मुख्य रस्त्यावरील वाहतूक व्यवस्थेला योग्य नियंत्रण राखण्याकरिता वाहतूक पोलीस सज्ज आहेत. कृपया प्रशासनाला सहकार्य करा आणि सुरक्षित प्रवास करा. शहरातील मुख्य रस्त्यावर शाळकरी विद्यार्थी आणि नागरिक मोठ्या संख्येने एकत्र येणार असल्याने सुरक्षिततेकरिता हे पाऊल उचलण्यात आले आहेत. वाहतूक पोलीस निरीक्षकांनी नागरिकांना सहकार्य करण्याचे आवाहन सुद्धा केले आहे.